आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुतीमध्ये तिन्ही पक्षात जागावाटपाची बोलणी सुरू आहे. गुहागर मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे भास्कर जाधव हे विजयी झाले होते. ते यावेळी उभे राहणार असून त्यांच्या विरोधात हा मतदारसंघ भाजपऐवजी शिंदे गटाला येण्याची शक्यता असल्याने या जागेवर श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असल्याचे वृत्त धडकले आहे. विपुल कदम हे खेडमधील तळेगावचे रहिवासी आहेत. विपुल कदम हेही गुहागरात सक्रिय झाले असून त्यांनी गुहागरमध्ये धर्मवीर 2 या चित्रपटाचे मोफत खेळ आयोजित केले आहेत. याशिवाय शहरात त्याचे फलक लावून जाहिरातबाजी केली जात आहे. त्यातच शिंदे शिवसेनेचे नेते माजी आमदार रामदास कदम यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आव्हान दिले आहे. त्यांनी विपुल कदम यांच्या उमेदवारीला विरोध केला असून जवळचा नातेवाईक म्हणून विपुल कदम यांना उमेदवारी दिली तर ती नवीन प्रथा सुरू होईल व नियमित काम करणाऱ्या शिवसैनिकांवर अन्याय होईल, असे सांगितले. त्यातूनही विपुल कदम यांना उमेदवारी दिल्यास त्यांना माझ्या शुभेच्छा, पण आपण गुहागर मतदारसंघात पाय ठेवणार नाही, असे सांगून विपुल कदम यांचा पराभव निश्चित असल्याचेही जाहीर केले.
असं जर
विपुल कदम कोण, त्यांचा गुहागर मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळच्या नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं एकनाथ शिंदे यांनी तर त्यांना 100% पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगामी निवडणुकीत गुहागर विधानसभा मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाने दावा ठोकला असतानाच शिंदे सेनेचे खासदार व मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम यांच्या संभाव्य गुहागर विधानसभेमधील उमेदवारीवरून शिंदे शिवसेनेतच जुंपली आहे. विपुल कदम यांचा पराभव नक्की असल्याचे शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ उडाली असतानाच दुसरीकडे मात्र रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री व शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी रामदासभाईंनी नीट माहिती घ्यावी असे सांगून त्यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका टाळावी असा सल्लाही दिला आहे.
स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल, बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही. नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत. परंतु एकच विनंती भाईंना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहेत. भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदे साहेबांशी बोलू शकतात. त्याच्यामुळं तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे, अजून तिकिटाची चर्चा पण नाही. गुहागर कोणाला सोडायचं आहे, कोणाला घ्यायचं आहे ह्याच्यावर देखील चर्चा नाही. विपुल कदमांनी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली, याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही. पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठंही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही, हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल, परंतु भाईंनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांबरोबर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता.
निवडणुकीआधीच शिंदे सेनेत गुहागर विधानसभेच्या उमेदवारीवरून मतभेद उघड झाले आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांनी गुहागर दौऱ्यात मतदारसंघ शिवसेना लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर टीका करणाऱ्या रामदासभाई कदम यांनादेखील त्यांनी नीट माहिती घ्यावी व मुख्यमंत्र्यांवर टीका टाळावी असा सल्लाही दिला आहे. आता त्यांचा हा सल्ला भाई मानणार की नाही हे लवकरच कळेल. शिंदे सेनेने या मतदारसंघावर दावा केल्याने महायुतीतील शिंदे सेना व भाजप समोरासमोर आले आहेत. गुहागर विधानसभा मतदारसंघात भाजपाकडून विनय नातू इच्छुक असल्याचे सांगण्यात येते. या मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेने दावा ठोकल्याने भाजप कोणती भूमिका घेणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.